चांडाळ चौकडी, चांडाळ चौकडी.
मी तुम्हाला त्या दिवशी सांगितलं होतं की घरातलं सगळं धूळ बीळ सगळी झटका, तुम्ही झटकली?
हा हा झटकली घे बघ बघ किती सुंदर वाटतंय ग.
इकडं बघा किती धूळ आहे.
अगं ते किरकोळ असणार ग.
तुम्हाला सांगितलेलं फरशी पुसून घ्या, पुसली?
फरशी हा पण फुटली की फरशी.
बघा बरं किती घाण आहे.
हा
तुम्हाला सांगितलेलं झाडू मारून घ्या, घेतला?
हो आता राहिला असं चुकून माकून आता ह्या वयात होत असं. हा?
एक तरी काम करता का तुम्ही आबा?
नाही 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 नाही.
ती मंजुळ एवढी जड हाताची मंदबाई आहे ना, तिला पटकिनी नाश्ताच करता येत नाही. 2 महिने झाले ती तशीच आहे.
आता काय बाबा, आबांनी स्पेशल तुझ्यासाठी ती बाई ठेवलेली आहे.
असं बोलत्यात नुसतं, कुठं माझ्यासाठी ठेवली, 2 महिने झालं नाश्ता भेटेना मला.
अहो आम्ही मेवण्या तिकडे गेलो होतो.
कोणाच्या?
आमच्या.
तुमचा मेवना चाठाळ. अरे चिलटाचे गांड धुवून पाणी पिणारा माणूस याचा मेवना.
आयो.
आणि मग ही काय खर्च कर 2 रुपये कोणावर?
हा लिहा साखर 3 किलो.
हा साखर वा, साखर 3 किलो एवढी?
हा मग तुमच्या घरात पाहुणे येतात ना चहा प्यायला, हा मग लागते का नाही साखर?
हा येत. हा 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 साखर 3 किलो.
हा मग लिहा गपचूप.
पुढं तूर डाळ 5, तूर डाळ 5 किलो एवढे?
तूर डाळ 5 किलो. हा लागतीये, विचारायचं नाही, गप लिहायचं, लिहून घ्या.
काय करा माहितीये का, ह्यांना एखादा हागीच घेऊन द्या.
गपकी गपकी जरा शांत बस की.
अहो ती काय आलं माग नाही काय तुम्हाला जुलाब लागलं होतं.
लागले होते.
अरे तू इथं झोपलाय आणि तिकडं तू या बायको सोबत तो आबा
हा हा कुठं? अहो किराणा मालाच्या दुकानात.
आयुष्यपत जागेवर रेड हँडच पाय का
अहो तसं नाही.
मग?
अहो दोघ किराणाच्या दुकानात किराणा भरायला गेले होते.
नवरा बायको वणी ते आबा गुलू गुलू करतोय त्याच्यावर.
आबे चाललोय राग आला राव मला, काय करावा देव्या. तू एक काम कर, मी ना तुला 25,000 रुपये देतो, त्या आब्या मर्डर टाक.
25,000त मरतोय होय ते आबा.
मग
आईला चांगलं 5-25 लाख रुपये लागतील आबाला माराय.
25 लाख. मग एक काम करतो, ती खालची शेती जिंकतो आणि पण तू त्या आब्या डाब्याचा 25 लाखात मर्डर टाक गड्या. हा
जानी, ये काम हम करेंगे लेकिन हमारे पार्टनर से पूछना पड़ेगा.
पार्टनर कोणता?
ते हमारा पांडवा.
मग त्या पांडवाचा पार्टनर यार, त्याच्या नाकावरची माशी उडत नाही देव्या.
तुझी बायको तरी काय शाने रे ही दुसरी सुद्धा. मला वाटलं जरा शाने असेल. हा मी पाहिलं की त्याच्या मागं पुढं मागं पुढं मागं पुढं त्याच्याबरोबर हिंडाय, तिला आवडतंय, ही करायला आवडतंय. हा आपलंच ना खणखण नसलं आपण तरी काय करायचं घेण्या देण्या.
हा काय?
आता एक काम करा, माझ्या घरचं बोचकं माझ्या घरी टाकून या आणि मग आपल्या घरी तिकडे या, तोपर्यंत मी स्वयंपाकाचं बघते.
हा कोण मी? कोण मी? हा मी बरोबर जातो बरं का.
मग मी हा जा.
हा हा.
चांडाळ चौकडी, चांडाळ चौकडी.